नमस्कार मंडळी, रामनवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघूया आपल्या रामाबद्दल थोडीशी माहिती. माहिती आहे का मंडळी, रामाचा जन्म कुठे झाला? उत्तर प्रदेश मधल्या अयोध्येमध्ये. पुढची माहिती तर ऐकूयाच, पण त्याआधी तुम्ही करा लाईक, शेअर, सबस्क्राईब. आपले श्रीराम हे राजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ राणी कौसल्या यांचे पुत्र होते. राजा दशरथ यांना अजून दोन राण्या होत्या, सुमित्रा आणि कैकेयी. आपल्या श्रीरामांना मित्रांनो एक मोठी बहीणही होती बर का, तिचे नाव होते शांता. आणि त्यांना अजून तीन भाऊ होते बर का, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. चैत्र महिन्याच्या नवमीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. माझ्या पत्नीचे नाव होते सीता. हे रामाचा सगळ्यात मोठा भक्त माहितीये का? आपला हनुमान. आपले श्रीराम हे बाहेरच्या देशातही पूजनीय आहे बर का, म्हणजे की थायलंड आणि Indonesia. Okay, bye. Like, share, subscribe. Meet you the next video.